बिग बॉस मराठीच्या घरातून वैभव घराबाहेर आलाय. बॉटम टूमध्ये अंकिता आणि वैभव होते. यातून रितेश देशमुख यांनी वैभवला कमी वोट्स आहेत असे सांगितले. हे ऐकता जान्हवी रडू लागली आणि पुढे जाऊन तिनं वैभवला मिठी मारली. अरबाज रडून रडून बेहाल झालेला दिसला. अरबाजनं शेवट वैभवला मिठी मारताना रितेश देशमुख यांच्याकडे एक लास्ट चान्स द्या अशी मागणी केली आणि वैभवला घट्ट मिठी मारली. अरबाज, जान्हवी, वैभव जाताना रडले. नंतर वैभवनं सगळ्यांचा निरोप घेत बाहेर पडत होता तेव्हा निक्की त्याला म्हणाली, तू बाहेर जाऊन इरिनाला भेट. बाहेर आल्यावर वैभवनं त्याचे 100 कॉईन्स विभागून जान्हवी आणि अरबाजला दिले. तुम्हाला वैभव अरबाजची मैत्री आवडायची का? वैभव तुम्हाला आवडायचा का? वैभवच्या जाण्यामुळं निक्की आणि अरबाज, जान्हवी पुन्हा एकत्र येतील का? आल्यास तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंटमध्ये सांगा. तसेच टॉप 10मध्ये घरात राहण्यासाठी पात्र कोण नाही हे देखील कमेंटमध्ये सांगा.